कधी कधी नजर का भिजते, कधी कधी आस का निजते, कधी कधी मळब मी होतो, कधी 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 वादळी वारे, कधी कधी कोरडे किनारे, कधी कधी ऊर का भरतो, कधी कधी का हरलो असे ना उरले कसे के बिनवेडे कळेल तुला कधी. कधी कधी नजर का भिजते, कधी कधी आस का निजते, कधी कधी मळब मी होतो, कधी कधी. ला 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 हे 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 ला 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 हे हे हे. सारे कसे जागच्या जागी, तरी देहो भावे रागी, असशील तूही मग जागी आहेस ना. घर उभे एकटे आहे, वारा आहे मुखाने वाहे, जीव उभा उपाशी राहे राहील ना. का भिजलो असे ना कळले कसे, मनी रात आता सरेल पुन्हा कधी. कधी कधी सूर का चुकतो, कधी कधी नेम का हुकतो, कधी कधी हात का सुटती, कधी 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 नजर का भिजते, कधी कधी आस का निजते, कधी कधी मळब मी होतो, कधी कधी. ला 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 हे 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 ला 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 हे हे हे. जरी हवे हवेसे होते ते तुझे नि माझे नाते, हे प्रेम कधी मग जाते गेलेच ना. जरी हवे हवेसे होते ते तुझे नि माझे नाते, हे प्रेम कधी मग जाते गेलेच ना. त्या मधाळ रात्री सरल्या, तुटताना नाही कळल्या, चंदेरी काचा उरल्या सांग का.
का रुसले असे मन वेडे पिसे, कुणी नाही आता येशील पुन्हा कधी. कधी कधी आठवणी वेड्या, कधी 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 बंद हो वेड्या, कधी कधी जीव घुसमटतो, कधी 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 नजर का भिजते, कधी कधी आस का निजते, कधी कधी मळब मी होतो, कधी कधी ला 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 ला. कधी कधी नजर का भिजते, कधी कधी आस का तुटते, कधी कधी मळब मी होतो, कधी कधी.